नमस्कार, मी doctor Kalyani Manvatkar, BDS MDS orthodontics म्हणजेच वेडेवाकडे दातांचे तज्ज्ञ. श्रीराम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आता नव्याने आपल्या सेवेत सुरू झाले आहे. श्रीराम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता विविध अत्याधुनिक विभागांसहित डेंटल डिपार्टमेंट देखील सुरू झालेले आहे. आता दातांच्या सर्व समस्यांचे उपचार एकाच छताखाली आपल्याला मिळणार आहे. वेडेवाकडे दात सरळ करणे असो किंवा लहान मुलांचे दातांचे उपचार असो, रूट कॅनल असो, कृत्रिम दंतरोपण म्हणजेच ज्याला आपण इम्प्लांट म्हणतो, बचाळी बसवणे, वेडेवाकड्या दातांना तार न लावता सरळ करणे म्हणजेच ज्याला आपण अलायनर ट्रीटमेंट म्हणतो, पिवळे दात पांढरे शुभ्र करणे किंवा दात स्वच्छ करणे, आता दाताला लागलेली साधी कीड असो किंवा संपूर्ण जबड्याची बदललेली रचना, या सर्व समस्यांचे उपचार तुम्हाला एकाच छताखाली अगदी माफक दरात आणि योग्य तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या दंत विभागाला उपलब्ध आहे. तर आजच भेट द्या श्रीराम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या दंत विभागाला.